हॅलो फ्रेंड्स, Bhakti's kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आंब्यांचा सीझन सुरू झालेला आहे. तर आपण आलेलो आहोत अशा स्टॉलवर, म्हणजे हे आंबे जिथून एक्सतात, तर हे प्युअर हापूस आंबे. हे जे आंबे बघतोय आपण ते Ratnagiri वरून मागवलेले प्युअर हापूस आंबे आहेत. तर हे इथे बसलेले असतात काका आणि हे दादा असतात. तर हे प्युअर Ratnagiri चे आंबे मुंबईमध्ये तुम्ही मागवून घेता आणि विकता, ते पण होलसेल दरामध्ये. तर ह्यांचं काय आहे, हे आंबे आहेत ते खराब झाले तर रिटर्न ह्यांना द्यायचे. जर एक जरी आंबा खराब असेल तर पैसे वापस आणि आंबे रिटर्न. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला घरपोच डिलिव्हरी आहे, घरी पोहोचवणार हे आंबे तुमच्या. तर तसंच देवगड आणि Ratnagiri किंवा हापूस ह्याच्यामधला फरक काय असतो हे पण आपण जाणून घेऊया आणि याचा भाव काय आहे ते पहिल्यांदा बघूया. हे बघा, आता हे जे काकांच्या हातात आहेत ना, हे Ratnagiri आहे. तर काका, ह्यांचा भाव काय चालू आहे सध्या?
हे 800 रुपये डझन.
800 रुपये की डझन, डझनवर 800 रुपये आहे. आणि हे पण जर तुम्ही जास्तीत जास्त मागवले तर तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळणार. तर काका, कुठपर्यंत घरपोच डिलिव्हरी करणार तुम्ही मुंबईमध्ये कुठे पण?
नाही, डोंबिवलीमध्ये, डोंबिवलीमध्ये.
तर हां, डोंबिवलीमध्ये. अच्छा, डोंबिवलीमध्ये, डोंबिवली ठाणा. तर डोंबिवली आणि ठाण्यामध्ये घरपोच डिलिव्हरी तुम्हाला होऊन जाणार. तर हे आहेत Ratnagiri आंबे. तर काका, आम्हाला हापूस आंबे पण दाखवा आणि देवगडचे पण दाखवा. हे देवगडचे आहेत. तर काका, देवगड आणि Ratnagiri मधला फरक कसा ओळखायचा?
फरक टेस्ट मध्ये फरक है ना,
टेस्टमध्ये फरक, पण आता घेताना आम्ही कसं ओळखायचा?
वो साल इसका पातल रहता है.
साल पातळ असते कसली Ratnagiri ची, आणि देवगडची पातळ असते.
हाँ, दोन्ही देवगडचे पण पातळ साल रहता
तर आता तुम्ही देवगड कसे विकतायत?
है. ये जैसा छोटे मोटे रहते हैं, 1000, 1200, 800, 700 जैसा रहता है.
हां, असे डझन विकता. हां, तर आता सगळ्यात जास्त लोक वाट बघतात ती हापूस आंब्याची. तर आम्हाला हापूस आंबे दाखवा. तर हे आहेत हापूस आंबे. तर सगळेजण वर्षभर वाट बघतात जे आंब्याची तो वाला. तर काका, हा तुम्ही कसा डझन विकता?
1300, 800, 800, 800 है, 7 प्युअर है, प्युअर.
1300 रुपये डझन, 800 रुपये डझन. प्युअर हापूस आहे, प्युअर आहे आणि होलसेल भावामध्ये विकतायत गाईज.
800, 700.
ते Ratnagiri वरून एक्सपोर्ट करतात. जर तुम्हाला जरी विकायचे असतील तर ह्यांच्याकडून घेऊन तुम्ही स्वतः विकू शकता, बिझनेस करू शकता. तर हे बघा, यांचे आता भरपूर यांनी सगळे मागवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर सगळे असे होलसेल भावामध्ये विकायला ठेवलेले आहेत आणि बिचाऱ्यांना मध्ये काय प्रॉफिट एवढा नसतो, होलसेल किमतीमध्ये विकतात ते गावावरून आंबे इकडे आणून. फ्रेंड्स, यांच्या स्मॉल बिझनेसला नक्की सपोर्ट करा, कारण Ratnagiri तून डायरेक्ट बागेमधून हे आंबे इथे मागवले जातात. आणि समजा आता दुसरे कोणी विकत असतील, चांगलेही किंवा केमिकलवालेही, पण मी या आंब्यांची गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला की हे आंबे प्युअर आहेत आणि डायरेक्ट बागेमधून मागवलेले आहेत आणि तुम्हाला भावही कमी जास्त करून मिळेल. तर या यांच्या शॉपला व्हिजिट करा तुम्ही. आणि जर खराब असेल तर 100% गॅरंटी, तुमचे पैसे तुम्हाला रिटर्न मिळणार आहे, जरी एकही आंबा खराब निघाला तरी पण. असे काका गॅरंटी घेत आहेत. तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट करा. मागवता
Ratnagiri कोकण से,
Ratnagiri कोकणवरून, मग डायरेक्ट बगीच्यामधून इथे येतात.
डायरेक्ट बगीचे
बिना केमिकल, बिना मिलावट. अच्छा, तर मग हे सर, कोणाला बिझनेस सुरू करायचा आहे, तुमच्याकडून जास्त समजा आंबे नेले
तो डिस्काउंट करके दिया जाएगा.
देंगे ना आप? और खराब होगा तो पैसा वापस, गारंटी?
पैसा रिटर्न, गारंटी.
गारंटी. तो आप ये डोंबिवली में और ऑल ओवर मुंबई में आपका बिजनेस है?
मेरा ही डोंबिवली में है.
अच्छा, डोंबिवली में है आपका. प्रॉपर एड्रेस बताइए ना.
Phadke Road, Priyadarshini building, Canara Bank gate समोर, डोंबिवली ईस्ट.
तर ही बघा गाईज, कॅनरा बँक आहे, बरोबर त्याच्या समोरच हे आंबेवाले बसलेले असतात. हे बघा, तर तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे ते होम डिलिव्हरी करून देणार, तुम्हाला अवेलेबल करून देणार. देवगड झाला, हापूस झाला, Ratnagiri झाला, कोणताही आंबा सांगा, ते तुम्हाला होम डिलिव्हरी करून देणार डायरेक्ट बागेतून तुमच्या घरी. तर नक्की या, यांच्या शॉपला व्हिजिट करा. से किसी को मंगाना हो और किसी को ऑर्डर देना हो आपके पास, तो आपका यहाँ का प्रॉपर एड्रेस बताइए और contact number.
Phadke Road East.
Phadke Road East. तर हे बघा, इथे ना फेमस अंबिका हॉटेल आहे. अंबिका हॉटेलच्या अगदी समोरच बसलेले असतात.
प्रियदर्शनी के बिल्डिंग के सामने.
कौन से?
श्री लॉन्ड्री.
श्री लॉन्ड्रीच्या बरोबर समोर आहे. तर फडके रोड. तर सर, आपका एक बार कॉन्टैक्ट नंबर बताइए.
8356 1, कट कट करो, 088132.
नाम आपका?
Ram Khelawan Verma.
Ram Khilawan Verma. तर ह्यांना कॉन्टॅक्ट करा आणि घरपोच आंबे मिळवा किंवा तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर तोही तुम्ही सुरू करू शकता.